हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण आज आलेलो आहोत. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर अत्यंत चुरशीची निवडणूक ही होताना दिसते. येथे विविध पक्षाचे विविध उमेदवार जे इथे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर नेमकं या मतदारसंघामध्ये कुणाला पसंती आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार जो आहे हा प्रचार खूप जोराने होताना दिसतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जे उमेदवार आहेत ते उमेदवारांच्या समर्थकांना भेटत आहोत, पक्षाचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बसरगे पंचायत समिती गणातून रुपा केसरोळी या निवडणूक लढवत आहेत, तर त्यांचे पती जे आहेत हे शंकर केसरोळी हे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, सेवा संस्थेला ते संचालक आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनात शाळा ही अतिशय उत्तमरित्या चालत आहे. या परिसरामध्ये त्याची चर्चा असते. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून या बसरगे आणि आजूबाजूच्या सात आठ गावामध्ये ओळखलं जातं. ते प्रॉपर कडलग्याचे आहेत. तर तर आज आपल्यासोबत ते राजकीय आणि सामाजिक या गोष्टीवर बोलण्यासाठी, निवडणुकीच्या अनुषंगाने बोलण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत. तर शंकरजी, आपलं पहिल्यांदा या लाईव्ह टुडे मराठीमध्ये स्वागत करतो. आपण खूप ऐकलं आहे आम्ही तुमच्या बाबतीत, मग सेवा संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना, ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करताना किंवा शाळा समितीच्या माध्यमातून काम करताना, अशा परिस्थितीत जो काही समाजकारणाचा वारसा आहे तो घेऊन तुम्ही आता तुमच्या सौभाग्यवती ज्या रूपाताई आहेत यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात. कसं प्रतिसाद मिळते आणि काय वाटते या सात आठ गावातील जनता, या बसरगे गणातील जनता काय करेल वाटतं आपल्याला?
प्रथमतः अजितदादांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी मनपूर्वक आभारी आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात राष्ट्रवादी पक्षाला मी पूर्व भागात अधिक बळकट करण्याचा सदैव माझा प्रयत्न राहील. चालू पंचायत समितीची जी उमेदवारी आता आम्हाला दिलेली आहे त्या उमेदवारीला ती उमेदवारी घेऊन आम्ही आपल्या पसरगे पंचायत समितीच्या सर्व गावामध्ये पोहोचत आहे. आपल्या गावचा जसा मी विकास केलेलो आहे तसं मला ह्या पंचायत समितीत भरघोस मताने आपण निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात आपल्या संपूर्ण पंचायत समितीचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतो. घराणेशाहीचं राजकारण आमचं नाही आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला मी माणूस आहे. फक्त गोरगरिबांची सेवा करणं, त्यांच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीत मदत होणं हीच आतापर्यंतची माझी सेवा आहे. आता राजकारणाच्या माध्यमातून मी जे राजकारणाच्या माध्यमातून बाहेरचे जे कामं करायचे आहेत ते आता ह्याच्यापुढे मी करत राहीन.
गावामध्ये काय काय कामं केलेत आपण?
प्रथमतः दोन हजार सतरामध्ये ग्रामपंचायतीत मी निवडून आल्यानंतर गावात दोन बोर बोरवेल मारून दिलेला आहे. त्याप्रमाणे मंदिरांना देणगी देणे, गरिबांना त्यांच्या क कुठल्याही कार्यात सुखाचं असू दे किंवा दुःखाचं जे अडचण आहे त्यांना ती अडचण पूर्ण केलेली आहे. त्याप्रमाणे मला गावकऱ्यांनाही सपोर्ट केलेले आहे. जवळची सगळी गावं पण मला पण खूप सपोर्ट केलेले आहे या कार्यात आणि आता येणाऱ्या काळातसुद्धा ते मला मदत करतील ही अपेक्षा घेऊन मी या इलेक्शनला पुढे जात आहे.
बाकी गावातून काय वाटते, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
सर आहे बाकी सगळ्या गावातून मला खूप प्रतिसाद चांगला आहे आणि माझ्यापेक्षा लोकांनीच हा इलेक्शन त्यांच्या हातात धरून घेतलेला आहे.
लोकांच्या मनात काय आहे पण?
लोकांच्या मनात सर त्यांची खूप इच्छा होती मला ही उमेदवारी मिळावी म्हणून. आता त्यांच्या इच्छेप्रमाणे झाल्यामुळं लोकांचा प्रतिसाद तर खूप चांगला आहे.
शिवशंकर हत्तरकी आहेत आणि त्या बाजूला देसाई सर आहेत. एकंदरीत काय वातावरण आहे शिवशंकर हत्तरकी, देसाई आणि तुमचं?
सर, दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आल्यामुळे ताकद तर भेटली होती, पण परत हत्तरकी साहेबांचा जो गट आला त्यात अधिक मजबूत हा पक्ष झालेला आहे आणि तिन्ही उमेदवारांना राष्ट्रवादी या पक्षावर घड्याळ चिन्हावर लढव लढवण्यासाठी आदेश असल्यामुळं तिन्हीच उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आमचा विश्वास.
पंचरंगी लढत आहे एकंदरीत आपण पाहिलं तर काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे चुरस आहे की तुमचाच पक्ष आघाडीवर आहे?
सर, आमचा पक्ष आघाडीवर आहे असं आम्हाला म्हणायचं आहे. का म्हणजे दुसऱ्या पक्षाबद्दल बोलणं आता इथं आम्हाला योग्य नाही वाटणार, त्यामुळं आम्ही प्रचारात असू दे किंवा कुठल्या ह्याच्यात आम्ही आता आघाडीवर आहे असं आम्हाला म्हणायचं.
या सर्वांच्या मध्ये तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे, म्हणजेच राष्ट्रवादीला का दिलं पाहिजे?
सर, राष्ट्रवादी पूर्व भागात पहिल्यापासून राष्ट्रवादी बाबासाहेब कुपेकर साहेबांच्यापासून आजपर्यंत राष्ट्रवादीनं भरपूर विकास कामं या मतदारसंघात केलेले आहेत आणि मेन जो या पूर्व भागात प्रश्न होता तो पाण्याचा, तो बाबा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्यामुळं आजपर्यंत ह्या पूर प्रत्येक गावात तो पाण्याचा प्रश्न मिटल्यामुळं बाबासाहेब कुपेकरांचा कुपेकरांना मानणारा हा जो पूर्व भाग आहे तो राष्ट्रवादीला कधीच विसरणार नाही आणि राष्ट्रवादीला सोडणार
अजून काय समस्या आहे तुम्हाला मतदारसंघात काय जाणवतात आणि जर माहिती असतील तर त्या कसा सोडवण्याचा प्रयत्न असेल आपला?
नाही. सर, आता राजकारणात पहिल्यांदाच आम्ही प्रवेश करत असल्यामुळे आता जे वरिष्ठ वरिष्ठांना आम्ही इथल्या सर्व अडचणी, इथल्या समस्या वरिष्ठापर्यंत घेऊन जाऊन त्यांच्या आदेशानुसार आम्ही पुढचे कामं करत राहणार.
काय आव्हान करताय? रुपाताई निवडणुकीला उभारलेले आहेत या गणातील लोकांना, त्यानंतर हत्तरकी साहेब आणि देसाई सर जे आहेत त्यांच्यासाठी एक सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा एक ग्रामपंचायत सदस्य आहे तुम्ही कडलग्याचे आणि या राष्ट्रवादीचे खंदे समर्थक आहात.
हलकर्णी जिल्हा परिषद व पंचायत समिती आणि बसरगे पंचायत समिती व हलकर्णी पंचायत समिती ह्या संपूर्ण मतदारसंघाला मी एकच आवाहन करू इच्छितो, ही एक वेळ आहे, योग्य वेळ आहे, या वेळेला आम्हाला निवडून द्या आणि आपण या वेळेस आम्हाला जर निवडून दिलात तर आम्ही आपल्या या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, एवढेच मी आश्वासन.
एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ह्या आधीचा विकास ह्यो बाबासाहेब कुपेकरांच्या पासून चालत आलेला आहे आणि तो इथून पुढे सुद्धा असाच विकास व्हायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय पर्याय नसून या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या, एक वेळ संधी द्या, त्या संधीचं सोनं आपण करू, जनतेसाठी आपण काम करू असा विश्वास आज या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून शंकर केसरोळी यांनी व्यक्त केलेला आहे. gadhinglaj live today marathi nitin more.